पहा फक्त महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज, आवाज जनतेचा.
पाचल जिल्हा परिषद गटात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला खिंडार. किरण उर्फ भैया सामंत यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत पाचल जिल्हा परिषद गटातील पाचल, परुळे, वाळवड, कारजिर्डा, कारवली, झरिये, येरवड, तामाणे, तुळसवडे, मूर, कोळंब, दिवाळवाडीतील असंख्य उबाठा गटाचे कार्यकर्ते, गावातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ व महिला यांचा शिवसेनेत प्रवेश. संजीव सुतारसह आनंद मेस्त्री, Maharashtra superfast news, Pachal.